आज शाळेचा पहिला दिवस आठवलं का काही तुम्हाला? सकाळी लवकर उठायची घाई असायची, नवीन कपडे, नवीन बूट, नवीन दप्तर, नवीन बाटली आणि नवीन पुस्तक, त्याचप्रमाणे नवीन छत्री, सगळं कसं नवीन असायचं. एकदाचं शाळेत जाऊन मित्रांना नवीन वस्तू कधी दाखवतो किंवा दाखवते याची घाई आपल्याला सगळ्यांना नेहमीच असायची. त्यात शाळेचा पहिला दिवस, नवीन वर्ग, नवीन मित्र आणि नवीन शिक्षक, कोण कसं असतील शिक्षक, ही सगळीच आपल्याला धांदल उडायची. तो आमचा जोडीदार म्हणजे त्यात जो आपला जोडीदार राहायचा तो म्हणजे त्यासोबतच पाऊस. शाळेत जायला निघालो की आलाच बघा. आणि ह्या सगळ्या आठवणी आहेत आपल्या, त्या दिवस राहिल्या आणि त्या फक्त आठवणी आहेत. सगळे दिवस गेले, सगळे दिवस संपले, लहानाचे दिवस आता मोठे झाले आणि आपले दिवस संपले आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. तर आज माझंही तसंच झालेलं आहे. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि जेव्हा आपण एक आई होतो आणि आई झाल्यानंतर आपल्यावर ज्या जबाबदाऱ्या पडतात त्यावेळेस कळतं की आई आईच असते आणि आईसारखं काम कोणी करूच शकत नाही किंवा आईसारखी भूमिका कोणी पार पाडूच शकत नाही. तर आत्ताच्या ज्या आई आहेत, आताच्या ज्या मम्मा आहेत किंवा पॅरेंट्स आहेत, त्यांच्यामध्ये खूप जबाबदारी किंवा अलर्टनेस आलेला आहे. ज्यावेळेस आपण स्कूलमध्ये जायचो, आपण कुठे शाळेत जायचो, आता आपली स्कूल नव्हती, आपली शाळा होती, आपली मराठी शाळा होती आणि जिल्हा परिषद आणि आपली हायस्कूल होती. आत्ता मुलांची स्कूल असते आणि स्कूल म्हणजेच स्कूल असते, खरंच स्कूल असते.
कारण आत्ताच्या मुलांना जेवढा स्कूलमध्ये डिसिप्लिन असतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटींनी डिसिप्लिन आजकालच्या मम्मांना किंवा पॅरेंट्स लोकांना पण आहे. तर त्रिशा आणि नविकाची पण स्कूल उद्यापासून सुरू होणार आहे. तर हा माझा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे पहिल्या दिवस अगोदर हा व्हिडिओ घेतला आहे. 2 दिवस मिळून मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पहिल्या दिवशी स्कूल सुरू व्हायच्या पहिल्या दिवशी मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि त्रिशा नविकाची बॅग वॉश करून घेतली स्वच्छ. त्यानंतर युनिफॉर्म धुतलेच होते माझे, वॉश झाले होते, तर मी त्यांना प्रेस करून घेणार आहे. कसं असतं, ज्यावेळेस मुलं स्कूलमध्ये जातात आणि स्कूलमध्ये गेल्यानंतर आता मी पण ॲज एक टीचर म्हणून सांगते, जरी मी जॉब करत नाही, जरी मी स्कूलमध्ये नाही आहे, परंतु ज्यावेळेस एक टीचरमध्ये जो डिसिप्लिन असतो तो डिसिप्लिन टीचरला असं वाटत असतं की तोच डिसिप्लिन मुलांमध्ये पण यायला पाहिजे. आणि टीचरमधला डिसिप्लिन हा खूप वेगळा असतो. एक सिम्पल लेडीज किंवा सिम्पल जी आई असते आणि जी टीचर असते याच्यामधला खूप फरक असतो. कारण की टीचरला डिसिप्लिन काय पाहिजे असतो हा टीचर मुलांमध्ये शोधत असते आणि तसंच डिसिप्लिनने आईनेसुद्धा, पॅरेंट्स लोकांनीसुद्धा मुलांना स्कूलमध्ये पाठवलं पाहिजे, ह्या मताशी मी सहमत आहे. स्वच्छ कपडे धुतले पाहिजे, कपडे चांगले स्वच्छ नीटनेटके पाहिजे. असं नाही की कपडे हे नवीनच पाहिजे, जुने जरी राहिले तरी ते स्वच्छ वॉश केले पाहिजे. कपड्यांना जर आपल्याकडनं होत असेल, आपली व्यवस्थित परिस्थिती असेल तर प्रेस केली पाहिजे. त्यानंतर मुलांना व्यवस्थित डिसिप्लिनने स्कूलमध्ये पाठवलं पाहिजे. बॅग ह्या नेहमी मुलांच्या बॅग चेक केल्या पाहिजेत, ह्या गोष्टीशी मी सहमत आहे. मुलांच्या बॅग आईवडील, मला तरी वाटतं भरपूर असे आईवडील आहेत की ते मुलांचे बॅग कितीतरी पटीने चेक करत नाही. मुलांची बॅग अधूनमधून चेक केली पाहिजे, त्यांच्या बॅगमध्ये त्यांनी काय भरलेलं आहे, काय टाकलेलं आहे. तर तशीच नविकाची आणि त्रिशाची खूप जास्त एक्साइटमेंट होती स्कूलमध्ये जाण्याची. म्हणून मग मी पण दुसऱ्या दिवसाची तयारी करून घेणार होती, सॉक्स वगैरे बाजूला काढून घेणार होती आणि त्यानंतर I card काढायचे होते. I card जर मुलांचे I card असतात तर आय कार्डच्या ज्या लेस असतात, जे बेल्ट असतात ते पण खराब झालेले असतात, कमरेचे बेल्ट असतात ते पण खराब झालेले असतात. आपण प्रत्येकच वर्षाला न्यू बेल्ट किंवा न्यू वस्तू घेत नाही. तर ह्या सगळ्या वस्तू जर आपण क्लीन करून दिल्या ना तर मुलांना नवीन घेण्याची गरजच पाहिजे असं काही नसतं. CBSE board जरी राहिलं तरी पण एप्रिल महिन्यामध्ये स्कूल स्टार्ट झाली होती, परंतु एप्रिल महिन्यामध्ये झालेली स्कूल स्टार्ट आणि जून महिन्यामध्ये झालेली ही एक्साइटमेंट खूप वेगळी असते. पहिले आपण जेव्हा मराठी शाळेत जायचो किंवा हायस्कूलला जायचो तर आपली 15 जून, 13 जून, 12 जून, जास्त करून 14 जूनला स्कूल चालू व्हायची आपली. आपल्यामध्ये त्यावेळेस जी एक्साइटमेंट होती तशीच एक्साइटमेंट आत्ता मुलांमध्ये पण असते. आणि ज्या जुन्या वस्तू होत्या त्या वस्तू नविका आणि त्रिशा काढत होती आणि नवीन जे त्रिशाचे जे जुने क्रेयॉन्स होते ते नविका घेत होती आणि त्रिशा नवीन क्रेयॉन्स यूज करणार होती. तर असे यांचं चालू होतं आर्ग्युमेंट चालू कुठे काय. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा स्कूलमध्ये जायचं असतं त्यावेळेस मग मी मुलींना आठवड्यातनं 2 वेळेस एक टिफिन ठेवण्याचा एक नॅपकिन असतो मोठ्या साईजचा, तर टिफिन ठेवण्याचा नॅपकिन देते आणि एक हँडचीप देते, म्हणजे नाक वगैरे काही आलं सर्दी वगैरे झाली तर मग क्लायमेट चेंज होत असतो, तर ते देत असते. अशा प्रकारे त्यांनी रात्री तयारी करून घेतली आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसाचा. तर दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि दुसऱ्या दिवसाची पहिल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर मुलींना छानपैकी मी इथं उडदाच्या डाळीचे वडे आणि त्रिशाला शिरा बनवून दिला. दोघी त्रिशा नविकाला शिरा आवडत नाही, तर नविकाला उडदाच्या डाळीचे वडे दोघी बहिणींना आणि त्रिशाला शिरा दिला. पहिल्या दिवशी तिला भाजीपोळी नव्हती, तर त्रिशाला ती म्हटली मम्मा काहीतरी वेगळं दे, म्हणून मग त्यांना शिरा आणि उडदाच्या डाळीचे वडे दिले. त्यानंतर मग मुली गेल्या स्कूलला आणि मग मी लागली स्वयंपाकाला. तर मी केली दोडक्याची भाजी आणि पोळ्या. यांचं वर्क फ्रॉम होम होतं, तर मग आम्हाला दोघींना आणि नविकाला दोडक्याची भाजी आणि पोळ्या केल्या. ती स्कूलमधनं आल्यानंतर पण ती जेवण करते. आणि त्रिशा येते 2:30-3 वाजेला, मग तेव्हा ती जेवण वगैरे करत नाही, तर काही स्नॅक्स वगैरे असतं तर ते ती खाते. मग त्यानंतर मी दोडक्याची भाजी आणि पोळ्या केल्या आणि दोडक्याचं जे किस उरलेलं असतं तर ते किस मी केलं. नविका, नविका पोळी झाली?
टिफिन खाल्लं बघ आज.
काय खाल्लं?
टिफिन खाल्लं.
टिफिन नाही खाल्ला का बा?
काढून घेतो.
तर ते किस छानपैकी असं क्रिस्पी लागत असतं. त्या तव्यावर जर केल्या भाकरी टाकायच्या तव्यावर, गरम तव्यावर जर ते जिरं फोडून जर ते किस केलं तर छान क्रिस्पी लागत असतं. आणि नविकासाठी चकल्या बनवल्या जेवण करताना. तर मी हे हळद आणलेली आहे. तर ह्या हळदीचा प्रॉब्लेम असा आहे, हळद देणाऱ्याने मला जेव्हा पवनाथडीची सांगवीला यात्रा भरली होती तर त्या यात्रेत आम्ही गेलो होतो आणि त्या यात्रेत त्या हळद विकणाऱ्याने मला सांगितलं, स्टॉलवर हळद होती, त्याने मला सांगितलं की छान हळद आहे असं म्हणून, परंतु मला वाटतं मी त्या हळदमध्ये फसलेली आहे, भाजीला कलर पण व्यवस्थित प्रकारे येत नाही. त्यानंतर मग सगळं आवरलं वगैरे गेलं आणि मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तर तुम्ही माझ्याकडे मी किचनमध्ये कधीकधी ॲल्युमिनियमच्या कढई यूज करते. तर ॲल्युमिनियमच्या कढईविषयी मला थोडंसं बोलायचं आहे. तर मी जेव्हा गावी गेली आणि गावी गेल्यानंतर आमच्या ओळखीच्या भांडेवाल्याच्या शॉपवर गेली मी स्टीलच्या कढया बघायला. तर मी त्या काकांना म्हटले, काका मला स्टीलच्या कढई बघायच्या आहेत. तर त्या काकांना हसू आलं, एजेड आहेत ते, त्यांना हसू आलं आणि ते म्हटले की ताई खूप फॅड, म्हणजे भरपूर विषय झाले, विषयामागे विषय निघाला, मी एवढं सांगत नाही, शॉर्टकट सांगते. तर ते काका म्हटले की तुझ्या कढया ॲल्युमिनियमच्या आहेत तर किती वर्षापूर्वीच्या जुन्या आहेत. मी म्हटलं काका तुम्ही ॲल्युमिनियम वगैरे असं काही विकत घेतात का? ते म्हटले किती वर्षापूर्वीच्या जुन्या आहेत. तर मी म्हटले काका माझी एक कढई आहे ती आईचं लग्न झालं तर 1983पासूनची आहे आणि काही कढया आहेत दोन त्या माझ्या सासूच्या जुन्या कढाई आहेत म्हणून. ते म्हटले ताई आता एवढं फॅड निघालं आहे, एका लेडीजने जर कढई घेतली तर तिचं बघून लगेच दुसरं घेतात किंवा दुसरे तशा वस्तू करतात असं म्हणून. तर तुझ्याच कढया जुन्या आहेत आणि जुन्या कढईंना जे प्रॉब्लेम येतो नव्या कढईंना, पोटामध्ये काहीतरी प्रॉब्लेम जातो कढईंमुळे, ॲल्युमिनियमच्या कढईंमुळे. तर विकण्याच्या फंद्यात पडू नको किंवा त्यांना बाजूला करू नको, जेवढा यूज होता येईल तेवढा यूज कर. कारण की वस्तू ह्या जुन्या वस्तू आहेत, तर त्या वस्तू खूप चांगल्या असतात. त्यांना विमानाचा पत्रा, ज्या ॲल्युमिनियमच्या कढया आहेत त्या त्या विमानाचा पत्रा लावून बसवलेल्या असतात, बनवलेल्या असतात, तर त्यांना पाहिजे तसा प्रॉब्लेम येत नाही. तुला जोपर्यंत यूज करता येईल तोपर्यंत तू यूज कर. परंतु मला पण ॲल्युमिनियमच्या कढई खूप दिवसापासून बाजूला करायच्या होत्या, वापरायच्या नव्हत्या, परंतु त्या काकांनी मला असं सांगितलं, म्हणून मग त्यांनी मला सांगितलं की एक काम कर, ताराची जी घिसणी येते ॲल्युमिनियमचे भांडे घासायच्या ताराची घिसणी, त्या घिसणीने कढया छान क्लीन करत जात जाय, म्हणजे त्या कढया उजळतील पण आणि छान पण दिसतील. तर मी अशा प्रकारे मग तार घेतला, तार आणला बाजारातून, मार्केटमधनं, आणि त्या ताराने छानपैकी घिसण्या अशा पांढऱ्या शुभ्र करून टाकल्या एकदम. आणि त्यानंतर मग राहिला ह्या कपांचा विषय. जोपर्यंत माझ्याकडे बाई होती खूप वर्षापासून, महिन्यापासून, तर बाई मी आता सध्या बंद केलेली आहे. बंद करण्याचं कारण माझं असं की ज्यावेळेस आपल्याकडे भांड्यांना बाई असते त्यावेळेस आपलं घरातल्या गृहिणीचं भांड्यांकडे थोडंसं दुर्लक्ष होत असतं आणि माझं पण थोडं तसंच झालं. बघा हे जे कप आहेत, हे कप एवढे पिवळे झालेले आहेत कढींमध्ये, खूप जास्त पिवळापणा त्यांना आलेला आहे. आणि आता मी त्यांना ब्रश वगैरे लावून स्वच्छ करते, कारण गावावरनं आल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला एनर्जी आलेली असते आणि तशीच एनर्जी मला पण आलेली आहे. तर मग ते कप कढींमध्ये खूप जास्त पिवळे झाले होते आणि कामवाली बाई करते काय, भांड्यावाल्या मावशी करतात काय, फक्त वरवर घासून घेतात घासणी लावून, पाहिजे तसं घासत नाही. त्यामुळे मग मी आज सगळे कप खूप असं नवीन करून टाकले, घासून घासून त्यांना जो ब्रश असतो आपला, आपण जो टूथब्रशचा ब्रश असतो, ब्रश करायचा, त्या ब्रशने मी छान स्वच्छ घासून टाकले आणि कप छान निघून गेले, नाहीतर त्यांना पूर्ण पिवळापणा आलेला असतो आणि मावशी पाहिजे तशा घासत नाही. म्हणून मग मला पण आता थोडंसं जाणवलं गावावरनं आल्यानंतर की आपलं थोडंसं दुर्लक्ष होत आहे भांड्यांकडे. आणि मावशी भांडे घासून गेल्या की परत मला जेव्हा जे भांडं यूज करायचं आहे ते भांडं मी परत अजून पाण्याने विसळून घ्यायची. त्याच्यामुळे मग मला परत ते थकलेल्यासारखं वाटायचं की बाई लावून काही फायदा नाही आहे, त्यापेक्षा मग आपण स्वतःच केलं पाहिजे काही दिवस. तर मग मी आता गावावरनं आल्यापासून बंदच केलं त्यांना. थोडंसं मला किचनमध्ये लक्ष द्यायचं होतं किंवा भांड्यांकडे लक्ष द्यायचं होतं. असंही बाईसोबत माझं पटत नाही, पाहिजे तसं माझं पटत नाही बाईसोबत, किंवा मला बाईच्या हाताचे भांडे किंवा झाडू पोछा आवडत नाही. परंतु हे मला रागवतात की तू बाईसोबत थोडं तरी पटवून घे असं म्हणून म्हणून मग ती खूप दिवसापासून बाई माझी कंटिन्यू मी केली होती. परंतु मग मी आता गावावरनं आल्यापासून मला छान चान्स मिळाला बाई बंद करण्याचा, म्हणून मग मी बाई बंद केली. आणि भांड्यांना जोपर्यंत घरातली गृहिणी घराकडे व्यवस्थित लक्ष देत नाही तोपर्यंत घराला घरपण येत नाही असं म्हणतात, तर ती गोष्ट खोटी नाही आहे. माझे कपही छान उजळले, कढई पण छान झाल्या. आणि त्या काकांनी मला सांगितलं की कढया घेऊ नको असं म्हणून, तर मग मी थोडंसं डिले केलं, काही 15-20 दिवस नंतर कढया एक महिन्यानंतर घेईल मी बघू.
परंतु त्यांनी सांगितलं की ताई कढई घेऊ नको तू, घाई करू नको, कारण जुना पत्रा ॲल्युमिनियम हे पाहिजे तसं खराब नसतं. पहिल्या बाया तर ॲल्युमिनियमच यूज करायच्या, त्याच्यामुळे मग आत्ता हे फॅड निघालं आहे. आत्ताच्या ह्या नवीन मुली, मॉडर्न जमान्यातल्या मुली <laughs> घेत असतात असं म्हणून. तर असो, त्यानंतर मला ती माहिती तुम्हाला सांगायची होती. आता कोणाची कमेंट्स काय पडते त्याच्यामुळे कोणी जज करू नका किंवा जो कोणी काही वाईट कमेंट्स करू नका त्या कढईंविषयी. मला त्यांनी जे सांगितलं मी ते तुमच्यापर्यंत पोचवलं. घेईलच मी इन फ्युचर कढई. माझ्याकडे दोन काळ्या कलरच्या कढया होत्या, ज्या नॉनस्टिकच्या कढई असतात. तर त्या कढई मी जेव्हा फ्रान्सला गेली तेव्हा एक कढई मी एका इंडियन फॅमिली आली, तिला छोटी कढई देऊन आली मी यूज करायला, मला बॅगेमध्ये मावत नव्हती म्हणून. आणि नवीन कढई, सॉरी मोठी कढई मी माझ्याकडे घेऊन आली, तिचा पण मी यूज आता करत असते. त्यानंतर मग संध्याकाळी येणार होती आई, तर सॉरी मला सुरुवातीला सांगायचा विसर पडला. संध्याकाळी आई येणार होती, तर आई आलेली आहे, कारण आईने नवीन लोणचं आणून दिलं मला. नवीन लोणचं बनवलेलं होतं, तर जे आपण दर वर्षाला लोणचं टाकतो छानपैकी, तर ते लोणचं टाकलं होतं, मुरंबा बनवला होता. आणि त्यानंतर मग मी आईला भाजीपाला जे व्हेजिटेबल्स असतात ते जास्त आणायला नव्हते सांगितले, कारण जस्ट आता येतानाच आम्ही आणलेलं होतं आणि आता परत परत तेच आणा परत ठेवा म्हणून मला पण ते सगळं करायला कंटाळा येतो स्टोअर करायला. म्हणून मग मी आईला फक्त ठेच्याच्या आमच्या ज्या अंमळनेर धुळ्याच्या ज्या मिरच्या असतात अंमळनेरकडच्या जळगावच्या, तर त्याच मिरच्या मी आणायला लावल्या ठेच्यासाठी. आणि हे दोन प्रकारचे लोणचं आहेत, एक गोड लोणचं आहे आणि एक तिखट लोणचं आहे. तर ते माझ्या भावाचं आहे. भावाला गोड लोणचं पण तेवढंच आवडतं साखर टाकून, आणि तिखट लोणचं पण आवडतं, म्हणून मग आईने त्याच्यासाठी दोन प्रकारचे दोन लोणचे आणले. आणि त्यानंतर मग मला कळण्याचं पीठ, कळण्याची जी भाकर असते पावसाळ्यामध्ये, सगळ्या डाळी मिक्स करून, उडदाची डाळ, काळी उडदाची डाळ, ज्वारी, धने, बडीशेप असं सगळं टाकून मला कळण्याचं पीठची भाकरी आवडतात गरम गरम, तर ते पीठ मागवलं होतं. आणि त्यानंतर मग ताईने मला इथं हे मे बी 2-2.5 किलो, 2.5-3 किलो असेल, डबा छोटा दिसतो याच्यामध्ये, परंतु 2-2.5 किलो तूप असतं तिचं घरचं, तिने मला तूप काढून दिलं होतं. तर ताईकडचंच मला तूप येत असतं. आणि मग आईला मग फक्त मी दोन प्रकारच्या मिरच्याच आणायला लावल्या होत्या, एक भाजीच्या आणि एक ठेचाच्या. तर आईने बिचारीने मला ह्या मिरच्या लोणचं असं आणून दिलं. त्यानंतर मग ते स्टीलच्या डब्यातलं लोणचं थोडीशी रात्रभर मी हवा लागू देणार होती, परंतु आई म्हटले की भरून घे बरणीमध्ये. ऑलरेडी मी बरणी धुवून ठेवली होती, आई येणार होती त्याच्या पहिल्या दिवस. तिला स्वच्छ कोरडी केली, अजिबात पाण्याचा थेंब राहू देत नाही. आणि मग त्यानंतर लोणच्याचं तेल पूर्ण खाली गेलं होतं, त्याच्यामुळे लोणच्याला बुरशी लागण्याचे चान्सेस असतात. तर मग मी ते लाटण्याने लोणचं खालीवर करत होती, जेणेकरून खालचं तेल वरती येईल. आता तुम्ही म्हणणार चमचा का नाही घातला असं म्हणून मोठा स्पून, तर मोठा स्पून घालण्याचं कारण आपल्या ज्या जुन्या आज्या असतात किंवा जुन्या आई असतात पहिल्या, त्यांचं एक कारण असतं की एक तर आपण वरण घोटायची जी रवी असते त्या रवीने लोणच्यामध्ये रवी घालायची मागचा, त्याची मागची बाजू, किंवा मग लाटणं घालायचं. हे घालण्याचं कारण पण त्यांचं काहीतरी एक वेगळं गणित असतं किंवा वेगळं शास्त्र असतं. ते आमच्याकडे चमचा घालू देत नाही सहसा. चमच्याने कैरीला काहीतरी येतं म्हणतात, काहीतरी कैरी टोचली जाते किंवा कैरीमध्ये फुटली जाते ती कैरी, त्याच्याने लोणच्याला टेस्ट येत नाही. तर आई सहसा, माझी आई सहसा लाटणं किंवा रवीचं मागचं तोंडच घालायला लावते आणि असं आईने ते लाटण्याचं तोंड घालायला लावलं मला आणि त्याच्याने बघा खालचं पूर्ण तेल वरती आलेलं आहे आणि छान असं लोणचं दिसायला लागलेलं आहे. नाहीतर जसंही मी बरणीमध्ये लोणचं टाकलं आईने आणि मी आईला आरोड्या मारायला लागली का गाई लोणचंचं एवढं तेल कुठे गेलं कुठे गेलं. आई म्हटली थोडीशी शांतता घे, थांब थोडीशी, कारण त्यांचे अनुभवाचे बोल असतात. तर आई म्हटली की लाटण्याने ते लोणचं खालीवर कर, आपोआप खालचं तेल वरती येईल. आणि खरंच तसंच झालं. तर ह्या गोष्टी आपण जुन्या पिढीकडून नव्या पिढीकडे शिकत असतो, आपण नवी पिढी शिकत असतो आणि या गोष्टी खरंच आपण शिकल्या पाहिजे, जेणेकरून आपण ह्या पुढच्या आपल्या जीवनामध्ये किंवा पुढच्या संसारामध्ये आपण ह्या गोष्टी अनुभवत असतो. तर अशा प्रकारे छान असं लोणचं आणलं आणि लोणच्यालाच बघून तोंडाला खूप पाणी सुटत होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आणि जर आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सुंदर सुंदर अशा कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.